आज आपण मस्त चमचमीत आणि चटपटीत असे वडे पाहणार आहोत. तर वडे हे सर्वांनाच येतात, आज आपण थोडेसे वेगळे करणार आहोत. तर आज इथे माझ्याजवळ शिल्लक राहिलेला भात होता. तर नेहमी आपण शिल्लक राहिलेल्या भाताचे फ्राईड राईसच करत असतो. तर आज आपण मस्त चमचमीत आणि चटपटीत असे कुरकुरीत भाताचे वडे पाहणार आहोत. तर यासाठी इथे माझ्याजवळ शिल्लक राहिलेला भात होता. तर नेहमीप्रमाणे फ्राईड राईस न करता काहीतरी वेगळं करायचं असं मी ठरवलं. मग काय केलं, शिल्लक राहिलेला भात एका वाटीमध्ये काढून घेतला. त्यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आणि यामध्ये मिरची घालून घेतली आवडीनुसार आणि भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, यामध्ये मी कुरकुरीतपणा येण्यासाठी दोन चमचे इतका रवा घालून घेते आणि नंतर यामध्ये आपण मसाले ॲड करून घेऊया. भातामध्ये जर तुम्ही मीठ अगोदरच घातलेलं असेल तर मीठ बेताने घालायचं. मी चवीनुसार मीठ घातलं, हळद घातलं घालून घेतली, जिरे घालून घेतली आणि जिरा पावडर देखील घालून घेतलेली आहे. मिरची घातली, त्यामुळे तिखट घालत असताना बेताने घालायचं. आमचूर पावडर घालून घेतली आणि एक चमचाभर ओवा हातावर चोळून यामध्ये असं घालून घ्यायचं आहे. आता हे सगळं घालून झालं की चमच्याने मी इथे छान असं मिक्स करून घेतीये. इथे मी जो भात बनवलेला होता तो इंद्रायणी तांदळाचा भात होता, त्यामुळे त्याला चिकटपणा ऑलरेडी असतो. तुमचा भात जर मोकळा सडसडीत असेल तर तुम्ही इथे दोन चमचा बेसन पिठाचा देखील वापर करून घेऊ शकता. आणि छान मिक्स करत असताना थोडासा पाण्याचा शितोडा मारून घ्यायचा, म्हणजे त्याला छान असं बाइंडिंग येऊ शकतं. तर इथे मी छान असं हाताने मिक्स करून घेतलं. हाताला जर चिटकत असेल असं वाटत असेल तर थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा आणि जे मिश्रण आपण तयार केलं होतं त्याचे छोटे छोटे असे बॉल्स करून घ्यायचे आहेत. तर व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने आपल्याला असे थापून याचे वडे पाडून घ्यायचे आहेत. तर इथे मी थोडेफार असे या पद्धतीने वडे पाडून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. इथे वड्यांचा जो काही आकार आहे तो तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणत्याही शेपमध्ये त्याला देऊ शकता. मी थोडेसे नेहमीप्रमाणे थापी वडे जसे असतात त्या पद्धतीने करून घेतले आणि नंतर काय केलं, थोडेसे अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी मी काय केलं, माझ्याजवळ हार्ट शेपचा मोल्ड होता, त्यामुळे मी याला हार्ट शेपच्या मोल्डने आकार देऊन घेतलेला आहे. तर थोडेफार वडे मी या पद्धतीने हार्ट शेपने करून घेतले, म्हणजे ते दिसायलाही अट्रॅक्टिव्ह दिसतं आणि टिक्कीप्रमाणेही दिसतं, त्यामुळे अर्धे वडे मी या पद्धतीने करून घेतले. तर इथे वडे करत असताना तुम्हाला जर सिलेंडर शेपमध्ये करायचे असतील तर तसेही तुम्ही करून घेऊ शकता, तसेही फारच सुंदर दिसतात. तर दोन्ही शेपमध्ये मी थोडे थोडे करून घेतले, हार्ट शेपने देखील केले आणि नेहमीप्रमाणे आपले जे वडे असतात त्या पद्धतीनेही मी थापून घेतले. तर इथे सगळे मी वडे थापून घेतले. आता काय करायचंय, गॅसवर आपल्याला पॅन गरम करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे, कारण आपण शॅलो फ्राय करणार आहोत. इथे आपण भात जो आहे तो शिजवलेलाच वापरलेला आहे, त्यामुळे आपल्याला हे शॅलो फ्रायच करून घ्यायचे आहेत.
जसं तेल गरम झालं की गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आणि मीडियम गॅसवर हे आपल्याला आलटून पलटून खरपूस आणि खमंग होईपर्यंत शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. तर वडे करत असताना आपण बेसिक असंच सामान वापरलेलं आहे जे सर्वांच्याच घरी उपलब्ध असतं. तर यामध्ये तुम्हाला आणखी भाज्या जरी ॲड करायच्या असतील तर त्याही तुम्ही करून घेऊ शकता, म्हणजे खूपच आणखी हा टेस्टी होईल. रव्याने आणि भाताने हा कुरकुरीत तर होणारच आहे, पण तुम्हाला आणखी जर याला कुरकुरीत करायचं असेल तर तुम्ही याला ब्रेड क्रम्बमध्येही डिप करून घेऊ शकता. तर इथे पाहू शकता दोन्ही साईडने मी मस्त खरपूस आणि खमंग होईपर्यंत याला शॅलो फ्राय करून घेतलेला आहे. शॅलो फ्राय करत असताना काय करायचं, स्पॅच्युलाच्या साहाय्याने आपल्याला हलकंसं अधूनमधून या पद्धतीने प्रेस करून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने, म्हणजे काय होईल, तो छान असा कुरकुरीत होतो. तर इथे पाहू शकता या पद्धतीने असं प्रेस करत मी दोन्ही साईडने मस्त कुरकुरीत आणि क्रिस्पी होईपर्यंत तळून घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता कलरही खूपच सुंदर आलेला आहे. तर कोणाला कळणार देखील नाही की हे आपण भातापासून बनवलेले आहे, इतके सुंदर आणि टेस्टी लागतात. तर हे झालेत, आपण काढून घेऊया आणि दुसरी बॅच देखील याच पद्धतीने आपण खमंग आणि क्रिस्पी होईपर्यंत तळून घेऊया. दुसरी बॅच तळत असताना आणखी एक चमचाभर यामध्ये मी तेल घालून घेतलं आणि दुसरी बॅच देखील याच पद्धतीने खरपूस आणि खमंग होईपर्यंत आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता दोन्ही बॅच आपले तळून झालेले आहेत, आपण हे काढून घेऊया. तर इथे मी टोमॅटो केचप सोबत सर्व केलेले आहेत. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही कोणत्याही चटणी किंवा दही सोबत खाल्ले तरी हे खूपच टेस्टी लागतात. तर इथे आपले खमंग असे भाताचे वडे तयार झालेले आहेत. तर नेहमी तुम्ही भातापासून जर फ्राईड राईस बनवत असाल तर एकदा या पद्धतीने भातापासून टिक्की किंवा भाताचे वडे ट्राय करा. कोणाला कळणार देखील नाही की हे भाताने बनवलेले आहेत, इतके खमंग आणि टेस्टी लागतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि माझे व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. बाय.